अंगठा चोखणे. बऱ्याचदा आपण लहान मुलांना अंगठा चोखताना पाहतो. मुलांच्या या समस्येची अनेक कारणे असू शकतात. चला, याची मुख्य कारणे आणि नुकसानांबद्दल जाणून घेऊया. अंगठा चोखण्याची मुख्य कारणे. अंगठा चोखल्याने मुलांना शांत आणि सुरक्षित वाटते. असे केल्याने त्यांना एखाद्या गोष्टीचा ताणतणाव किंवा अनोळखी परिस्थितीत लढण्यासाठी मदत होते. जेव्हा मूल झोपते तेव्हा ते अंगठा चोखू लागते. मुलांना दात येण्यास सुरुवात होते तेव्हा अंगठा चोखल्याने हिरड्यांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून त्यांना आराम मिळतो. दीर्घकाळापर्यंत अंगठा चोखण्याने होणारे तोटे. सतत अंगठा चोखल्याने मुलांच्या दातांचा आकार बिघडू शकतो, ज्यामुळे ते चांगले दिसत नाही. पुढे जाऊन दातांमध्ये तार लावावी लागते. याशिवाय सतत अंगठा चोखल्याने अंगठ्याच्या त्वचेवर परिणाम होतो. त्वचा फाटू शकते आणि कडक होऊ शकते. जर मुलाचे हात अस्वच्छ असतील आणि अशा परिस्थितीत त्याने अंगठा चोखला तर संसर्गाचा धोका वाढू शकतो. जंतू पोटात गेल्याने अनेक प्रकारच्या आजारांचा धोका वाढू लागतो. लक्षात ठेवा, जर तुमचे मूल असे वर्तन करत असेल तर तुम्ही समजूतदारपणे हळूहळू मुलाची ही सवय दूर करण्यास त्यांना मदत करा. तसेच तुमच्या जवळच्या कोणत्याही बालरोगतज्ञ किंवा दंतचिकित्सकाशी संपर्क साधा.